नमस्कार. आम्ही सध्या एका कार्यक्रमाला चाललो आहे यवतमाळ जिल्ह्यात. अ, सध्या कार्यक्रम म्हणजे आणि क्लासेस याच्यात व्यस्त असल्यामुळे बरेचसे काही व्हिडिओ घ्यायला टाईम नाही भेटून राहिला. आता स- हि हिवाळी अधिवेशन होतं भारताच्या संसदेचं आणि या अधिवेशनामध्ये एकशे सत्तेचाळीस म्हणजे जवळपास दीडशे विरोधी पक्षाचे आमदार ह्या सरकारनं निलंबित केले. यायले लाज बी वाटत नाही का या देशात लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? म्हणजे ते जे तीन पोरं आहे ज्यानं त्या संसदेत नळकांड्या फोडल्या, तर त्या नळकांड्या फोडलेले पोरं नळकांड्या घेऊन आले कसे? आणि ते बरं झालं का पोरं बाबू हिंदू होते. ते जर शीख आणि मुसलमान असते तर शीख आणि मुसलमान असते तर यायनं त्याले खलिस्तानी आतंकवादी घोषित करून टाकलं असतं. आणि त्याच्यामुळे अ, बऱ्याच वेळा असं होते का त्याला खलिस्तानी घोषित केलं असतं, आतंकवादी घोषित केलं असतं. आणि म्हणून ते पोरं बरं झालं. एक शिंदे नावाचा पोरगा होता, एक शर्मा नावाचा पोरगा होता, पण ते कोण्या कारणासाठी त्याने उडी घेतली याचे? आता हे तर भगतसिंगानं असं केलं होतं, ठीक आहे. भगतसिंगानं सँडर्सची हत्या केल्याच्या नंतर अं, लाहोरच्या विधिमंडळामध्ये बॉम्बस्फोट केले होते. तर तुम्ही विचार करा का आता सध्या बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे भारतात. श्रम ब्युरो ऑफ इंडियानं बेरोजगारीची आकडेवारी दाखवणं बंद केली. त्याच्यानंतर हे पोरं अग्निवीर नावाची जी आ- भरती आणली, त्या भरतीमध्ये पोराले चार वर्ष, ठीक आहे, त्याला ट्रेनिंग देऊन आर्मीत भरती करून घेईल. त्याला मेडिकल फॅसिलिटी नाही. म्हणजे त्याला जर, ठीक आहे, अं, समजा तो एखाद्या मिशनमध्ये अपघातग्रस्त झाला तर त्याला मेडिकल फॅसिलिटी नाही. अं, तो शहीद झाला तर त्याला गार्ड ऑफ ऑनर नाही. म्हणजे तिथं काही सलामी गिलामी द्यायला गावात शहीद म्हणून दर्जा नाही. तिरंग्या गिरंग्या त्याला लिपटून आणणार नाही. त्याच्यानंतर जर शहीद झाला तर आयुष्यभराचे पैसे एखाद्या भेटेल, ते की काही भेटणार नाही. त्याच्यानंतर पेन्शन नाही. त्याच्यानंतर ते जे कॅन्टीनमधून अर्ध्या किमतीत सामान भेटते तेही भेटणार नाही. म्हणजे तुम्ही विचार करा, हे सरकार किती बदमाश आहे. या देशाच्या रक्षणासाठी याच्यापाशी पैसे नाही आहे. त्याच्यानंतर आता हे दीडशे आमदार निलंबित केले. हे दीडशे आमदार निलंबित केले तर ते विरोधी पक्षाचे आमदार आता विरोधकच नाही राहिला मा- भारताच्या संसदेत. तर यायनं, ठीक आहे, खतरनाक कायदा पारित करून घेतला. याच्यानंतर भारताच्या इलेक्शन म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा जो- जो चीफ असते त्याले म्हणते निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त आणि त्याले दोन सहाय्यक निवडणूक आयुक्त राहते. तर सुप्रीम कोर्टानं गाईडलाईन दिली होती का एक कमिटी नेमा ज्याच्यात चीफ जस्टिस ऑफ इंडिया राहील सुप्रीम कोर्टाचे, एक विरोधी पक्ष नेता राहील, एक पंतप्रधान राहील, तीन लोक राहील. तर ह्या बापून त्याच्यात गाड्या केल्या आणि त्याच्यात आपलाच माणूस कसा नेमता येण्यासाठी एक कमिटी बनवली आणि त्या कमिटीत तीन लोक राहील. ठीक आहे, ते राष्ट्रपतीला शिफारस करत का याले याले इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा आयुक्त बनवा. त्या कमिटीत तीन लोक कोण? पंतप्रधान, एक कॅबिनेट मंत्री त्याचाच माणूस आणि एक विरोधी पक्ष नेता. मतदान कसं लागत? दोन प्लस एक. मतदान कसं लागत? दोन प्लस एक. म्हणजे असा कायदा लोकसभेत त्या दिवशी पारित केला. ठीक आहे, पारित केला रात्री, हा सोमवारी. आता त्याच्यानंतर आता जे C R P C, I P C, Indian Penal Code होते, ह्या कायद्याचं विधेयक सुद्धा काँग्रेसमध्ये विरोधी पक्षाचे नेते बाहेर असताना, इतर विरोधी पक्षाचे नेते बाहेर असताना यायनं सरळ, ठीक आहे, हे विधेयक रप्प रप्प पारित करून टाकले. त्याच्यानंतर एक असं विधेयक आणणार आहे का आता जे काही लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारला ट्रोल करते, सरकारच्या चुकीच्या धोरणावर आक्षेप घेते, तर असे सुद्धा चॅनल बॅन करायचे अधिकार सरकारजवळ राहील, असं एक विधेयक या विरोधी पक्ष सत्तेत नसताना त्यानं मांडलं. म्हणजे याच्यानंतर या देशात काही लोकशाही जिवंत राहणार नाही. आताच लोकशाहीचा अंत सुरू झाला असं समजून घ्या. जर तुम्हाला या देशातली लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर जागृत राहावं लागेल आणि सरकारच्या चुकीच्या धोरणावर टीका करावं लागेल. वेळ पडली तर रस्त्यावर सुद्धा उतरा लागेल आंदोलन करण्यासाठी, हे समजून घ्या. ठीक आहे, आता वाईट परिस्थिती आहे. जर एकशे सत्तेचाळीस आमदार ते म्हणजे या देशाच्या संसदेच्या सुरक्षतेचा प्रश्न आहे. ठीक आहे, याच्यासाठी प्रश्न विचारून राहिले होते का देशाच्या गृहमंत्र्यानं आणि पंतप्रधानांनी त्याचं उत्तर द्यावं, तर सरळ सरळ त्याने डायरेक्ट निलंबित करून टाकलं. आजपर्यंतच्या इतिहासात एका दमाने एवढे खासदार कधीच निलंबित केले नसत यायला. मग देशाच्या राजकारणात का चालू आहे? ठीक आहे, खरंच संसदीय पद्धतीनं हे कारभार संसदेचा चालू आहे का, का हुकुमशाहीच कारभार चालू आहे? लय दुनियाभराचे कारभार केले यायनं. आता ते ठीक आहे, कुस्ती महासंघ जे आहे तर तिथं जो ब्रिजभूषण होता त्याचा सोबती संजय सिंह नावाचा, त्याले काढलं, त्याचा सोबत्याला नेमलं. ठीक आहे, ऑलरेडी त्याचा विरोध होता. साक्षी मलिक यानं आंदोलन केलं व भारताले मेडल मिळवून देणाऱ्या, भारताचं गौरव या जगात करणाऱ्या लोकांना आंदोलन करावं लागते. ही साधा एका लैंगिक अत्याचाराचे आरोप लागलेल्या व्यक्तीच्या विरोधात तरी सरकार त्याला हटवायला तयार नाही. त्याच्या विरोधात अजूनही गुन्हा ब्रिजभूषणच्या विरोधात खासदार आहे, त्याला पदावरून तर काढलंच नाही, त्याला खासदार आहे, त्याच्यावर गुन्हाही दाखल केला नाही. एवढं संरक्षण हे मोदी सरकार त्या खासदाराला देऊन राहिले. शेवटी यायनं आपले पदक वापस केले. पत्रकार परिषद घेऊन साक्षी मलिक म्हणते का मी त्याच्यानंतर कुस्ती खेळणार नाही आणि बजरंग पुनिया यानं यानं आपलं पद्मश्री पंतप्रधानाच्या ताट्यात नेऊन ठेवून दिलं. म्हणजे उद्या तुमच्या आया बहिणीची इज्जतसुद्धा ठीक आहे संरक्षित नाही आहे, हे लक्ष लक्षात घ्या. म्हणजे यानं सरळ आपल्या ठीक आहे या देशातल्या बेटी बचाव म्हणते, काही बेटी बचाव नाही, ठीक आहे, बेटी की इज्जत उडाव असं हे सरकार आहे. कारण त्याचं ऐकलं नाही शेवटी आता ठीक आहे खूप ट्रोल होत राहिलं सरकार, म्हणून खेल मंत्रालयानं आज सकाळी यायनं नवीन नियुक्त केलेली बॉडी निलंबित केली. ठीक आहे, कवा एवढं आंदोलन झालं त्या पोरायले, त्या साक्षी मलिकले की मारलं सव्वीस जानेवारीच्या दिवशी, तुम्ही पाहिलं असं कसं मारलं दिल्ली पोलिसांनं, कसं उचलून नेलं. ठीक आहे, हे सरकार ठीक आहे बदमाश सरकार आहे. यायनं सरळ सरळ सामान्य लोकांवर अन्याय अत्याचार केले आहे आणि याच्यानंतरही करत जाती धर्मात पंथात ठीक आहे तमाशे लावायचे. पण तुम्ही विचार करा. त्याच्यानंतर सिलेंडर देतो म्हणजे साडेचारशे रुपयात राजस्थानमध्ये. एका खासदारानं प्रश्न विचारला तर पेट्रोलियम मंत्री म्हणते का आम्ही काही असं बोललोच नाही. हा पंतप्रधानाचं प्रचार दौऱ्याचं यूट्यूबवर भाषण आहे का साडेचारशे रुपये मी सिलेंडर देंगे जब भाजपा सरकार आएगी. आता का भेटणं घ्या ना म्हणा शेकून, याच्यावर कवडीचाही विश्वास ठेवायला परवडत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. देशाची परिस्थिती वाईट आहे. ठीक आहे, बेरोजगारी, महागाई, ठीक आहे, स्कॉलरशिप, शिक्षण, ठीक आहे, त्याच्यानंतर रोजगार, असे महत्त्वाचे मुद्दे बाजूले सारले पाहिजे. म्हणून हे नवीन नवीन मुद्दे चर्चेले आणते आणि नुसते ट्रोल करत राहते, समजलं का? म्हणून आपला बेसिक मुद्दा आहे का आपल्या पोट्याला रोजगार पाहिजे, ठीक आहे, चांगल्या आरोग्याच्या सुविधा पाहिजे, चांगलं शिक्षण पाहिजे, ह्या बेसिक नीड्स आहे आपल्या, ह्या कशा मिळेल याच्यावर लक्ष द्या. ठीक आहे, आता सध्या प्रोपोगंडा चालू आहे राम मंदिराचा. आता ठीक आहे आतंकवाद्याचे हल्ले वाढून अचानक आणि राम मंदिराचा उदो उदो करत आणि तुमच्याकडून दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये मतदान घेईल. ठीक आहे, पण राम मंदिर बांधल्यानं आपला का फायदा आहे हे बी थोडंसं विचार करा. राम मंदिर बांधायला विरोध नाही, पण राम मंदिर बांधून आपला काही फायदा आहे का? आपल्या पोराला नोकरी लागणार आहे का? तिथं पुजाऱ्याची नोकरी देणार आहे का तुमच्या पोराले? ठीक आहे, तुमच्या पोराले तिथं कोणतं काम लागणार आहे का? त्याच्यानंतर ठीक आहे, जर एखादा माणूस बिमार पडला तर ठीक आहे दवाखान्यात न्या लागेल का मंदिरात न्या लागेल हे तुम्हीच ठरवा. ठीक आहे, म्हणून मंदिर झालं पाहिजे. ठीक आहे, मी हिंदू आहे हे वारंवार मला सांगा लागते, पण आपल्याला तिथून का भेटणार आहे म्हणून हे तुम्हाला धार्मिकतेच्या कचाट्यात लटकवते. तुम्हाला म्हणन ठीक आहे का आम्ही मंदिर बांधलं मतदान घेऊन घेईन आणि मग पुन्हा पाच वर्ष तुम्हाला चांगलं गरम फडक्यानं शेकून देईन. सिलेंडर, ठीक आहे, डी ए पीचे भाव, अन्न आपल्या शेतमालाचे भाव खाली जाते, ठीक आहे, खताचे त्याचे त्याचे भाव वरत चालले, सगळ्या गोष्टी महागाई वाढून राहिली, त्या शेतकऱ्याचा शेतमालाचा भाव पडून राहिला. म्हणून हे सरकार ठीक आहे खरंच तुमच्या बाजूने निर्णय घेऊन राहिलं का याचा विचार करा.
ठीक आहे. आपल्याला आपल्या पोरायला चांगलं शिक्षण, चांगल्या आरोग्याच्या सुविधा, उच्च शिक्षणासाठी स्कॉलरशिप ह्या गोष्टी पाहिजेत. या सरकारनं एकही I I T I I AIIMS उभं नाही केलं आणि जे सरकारनं उभं केलं जुन्या काँग्रेसच्या, ते इकाच्या मागं लागलं आहे. म्हणून यायले आता काही मुद्दा नव्हता. आता हे बरोबर जानेवारी महिन्यात राम मंदिराचं उद्घाटन आहे आणि या उद्घाटनाचा प्रत्येक इलेक्शनमध्ये येणाऱ्या चोवीसच्या उदो उदो करत नाही करत तर लिहून द्या माझ्या गोष्टी. असा आहे तर खतरनाक मुद्दे आहे. म्हणून हा मुद्दा घेऊन मी एक मोठा व्हिडिओ बनवीन येणाऱ्या काही दिवसात. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.